नमस्कार मित्रांनो, मी गिरीश मद्दरलावर ग्राउंड रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत करतोय. आज आपल्याला घेऊन चालतोय मी महाराष्ट्रातील आणि विदर्भातील महत्वाचं आणि लोकांचं लक्ष असलेलं मतदारसंघ म्हणजे बल्लारपूर मतदारसंघ. महाराष्ट्रात बारामती ज्याप्रमाणे विकसित झालेला आहे त्याच धर्तीवर विदर्भातील बल्लारपूर मतदारसंघ विकसित करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले असे सुधीर मुनगंटीवार हे या भागातले भाजपाचे उमेदवार म्हणून उभे आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे उमेदवार हे संतोष सिंग रावत हे उभे आहेत आणि काँग्रेसने सीट नाकारली म्हणून या ठिकाणी उभे आहेत अपक्ष म्हणून डॉक्टर अभिलाषा गावतुरे. संपूर्ण या क्षेत्रामध्ये वीस उमेदवारांनी आपली उमेदवारी जरी जाहीर केलेली आहे किंवा नामांकन भरलेलं आहे, पण तरी सुद्धा या तीन प्रमुख लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर आपण जाणून घेऊया लोकांच्या मनामध्ये काय दडलेलं आहे, लोकांचा कल कुणाकडे आहे. तर चला तुम्हाला घेऊन चालतोय बल्लारपूर मतदारसंघात. आज आपण बल्लारपूर मतदारसंघातील पोंभुर्णा या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता ही जी इमारत दिसत आहे, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षची जी व्हाईट हाऊस जे असतं त्याच धर्तीवर पोंभुर्णा येथील नगरपालिकेची ही जी इमारत आपण बघू शकता. आज आपण या ठिकाणी बल्ला तरी येथील जनतेशी आपण आता चर्चा करणार आहोत की या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यमान मंत्री सुधीर मुनगंटीवारनी विकास कामं मोठ्या प्रमाणात केली आहे, पण तरी जनतेच्या मनामध्ये काय दडलेलं आहे काय नाही हे कोणाला ठाऊक. तर आज आपण जनतेच्या मनातील काय सुरू आहे, जनतेच्या मनात काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण थेट जनतेच्या मध्ये जाणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की सुधीर भाऊ बद्दल त्यांचं काय मत आहे, काँग्रेसबद्दल त्यांचं काय मत आहे किंवा अपक्षाबद्दल त्यांचं काय मत आहे. आपल्याला काय वाटतं की यावेळचा आमदार कोण होणार किंवा मग आपली भूमिका काय आहे, आपलं मत कोणाला?
सुधीर मुनगंटीवार.
काय म्हटलं?
मुनगंटीवार साहेब.
का बरं असं वाटतं की सुधीर भाऊ यायला पाहिजे ताई आपण?
आमच्या गावची सुधारणा केलं, सर्व काही केलं, त्याच्यामुळे आम्हाला त्यामुळे समर्थन करायचं.
अच्छा, म्हणजे गाव ग्रामीण भागामध्ये पण सुधीर भाऊंनी सुधारणा केल्या.
हो.
एकंदरीत पोंभुर्णा या शहरामधून किंवा या ग्रामीणमधून या ठिकाणी विद्यमान आमदारासाठी आपण कोणाला पसंती द्याल? सुधीर भाऊ. असं का बरं वाटतं की बा आपण परत एकदा सुधीर भाऊला संधी द्यावी, त्याचं कारण काय?
त्यांनी या क्षेत्रामध्ये भरपूर काम केलेले आहे.
या ठिकाणी आपण पोंभुर्णा येथील या मुख्य चौकात आलेलो आहे. सर्वसामान्य आणि सामान्य जनतेकडून आपण माहिती घेऊया की या मतदारसंघामध्ये लोकांचा कल कोणाकडे आहे आणि त्यांना आमदार म्हणून कोण हवा आहे.
भाऊनी बरेच कामं केले या भागामध्ये.
परंतु जे शेतकऱ्यांसाठी गरजा होत्या, सिंचनाची व्यवस्था होती आणि गावामध्ये शुद्ध पाण्याचं पाणी म्हणतात, पण आमच्या अजूनही पोंभुर्णा तालुक्यामध्ये बऱ्याचशा गावामध्ये शुद्ध पाणी पिण्याचं मिळत नाही आणि बरेचसे कामं भाऊनी केले, परंतु अशा ज्या काही गरजा होत्या शेतकऱ्यांच्या होत्या, शैक्षणिकदृष्ट्या या पोंभुर्णा तालुक्यामध्ये I T I आहे, परंतु सोबत पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेज अशा काही गोष्टी आलेल्या नाही. त्यामुळे जी सामान्य जनता आहे ही त्रासलेली आहे.
या भागामध्ये आमदार म्हणून कोणाला पसंती द्याल?
संतोष भाऊ रावत, संतोष भाऊ रावत.
संतोष भाऊ. काका काय म्हणता?
आता ते जे बोलले ते ते जे बोलले ते संतोष भाऊ रावत.
काका, दादा, एकंदरीमध्ये ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी बदल परिवर्तनाची लाट दिसून येत आहे. सुधीर मुनगंटीवारने जरी इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये डेव्हलप केलेला आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये अजूनही विकास झालेला नाही असं सामान्य जनतेचं मत आहे. तरी या ठिकाणी अटीतटीची आणि चुरशीची लढाई नक्कीच होणार हे मात्र नक्की. बघत राहा ग्राउंड रिपोर्ट.
इथे एक पर्याय म्हणून आपल्याकडे एक बहुजनांचा एक कार्यकर्ती म्हणून गावतुरे मॅडम आहे, तर नक्कीच आपण गावतुरे मॅडमला सहकार्य करणार आणि गावतुरे मॅडम निवडून पाठवण्याचा संकल्प इथल्या जनतेने नक्कीच केलेला आहे.
या पोंभुर्णामध्ये आपण आलेलो आहोत. या बल्लारपूर मतदारसंघामध्ये पोंभुर्णा क्षेत्रामध्ये काय वाटते, कोणाची लढत आहे?
तिहेरी हवा चालू आहे. तिहेरी अभिलाषा मॅडम, सुधीर भाऊ आणि संतोष भाऊ रावत, तिहेरी चालू.
या ठिकाणी जनता कोणाला कल देऊ शकते असं आपल्याला वाटते?
अभिलाषा मॅडमला देईल.
पोंभुर्णा येथील ऑटो स्टँडवर आपण उभे आहोत. ऑटो स्टँड म्हणजे सर्वसामान्य व्यक्ती आणि ऑटो स्टँडचे जेवढे चालक असतात ते सगळ्या प्रकारच्या प्रवाशांना नेत असतात. त्यांना एक्झॅक्टली माहित असते की बा लोकांच्या मनामध्ये काय सुरू आहे. तर काका नमस्कार तुम्हाला. या ठिकाणी आपल्याला मला सांगा की या ठिकाणी कोणाची हवा आहे या मतदारसंघामध्ये?
सुधीर भाऊ मुनगंटीवार.
सुधीर भाऊ मुनगंटीवार. का बरं असं वाटतं की सुधीर भाऊ मुनगंटीवारची हवा आहे?
सुधीर भाऊ मुनगंटीवार या क्षेत्रामध्ये चांगले कामं केलेले आहे. सर्व म्हणजे त्या पोंभुर्णा तालुका पहिले नव्हता असा, खेडागाव असले नव्हता, आता सिटी बनला आहे. रोड वगैरे त्यांनी सर्व काम केलेले आहे.
तुमचं मत काय?
सुधीर भाऊ.
सुधीर भाऊ. आपण बल्लारपूर मतदारसंघातील पोंभुर्णा तालुक्यातील ग्रामीण भागातील चिंतनदा चिंतलधाबा या ठिकाणी आलेलो आहोत. येथील माझ्यासोबत सगळे बुजुर्ग लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहे. त्यांना या भागाबद्दल काय वाटतंय, इथला आमदार कोण असावा आणि या भागात हवा कोणाची आहे आणि त्यांचं याबाबत मत काय आहे हे आपण जाणून घेऊया.
आजपर्यंत आपल्या पोंभुर्णा तालुक्याचा विकास कोणता व्यक्ती करत आहे, त्या व्यक्तीमुळे आमच्या गावोगावचा विकासही झाला. घर बेघर दिला, गल्लो गल्लोगल्लीला रोड बनवला, शे शेतकऱ्यांना शेतात विहीर दिला.
कोण असे व्यक्ती कोण आहे?
आता नाव कोणाचं सांगू आम्ही?
नाही म्हणजे असा को असा व्यक्ती कोण आहे की बा ज्यांनी असा विकास केला ते तर सांगा.
आता आमच्या महाराष्ट्राचं म्हणा किंवा चंद्रपूरचं म्हणा, सुधीर भाऊने केलेलं आहे.
बरं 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 म्हणजे सुधीर भाऊनी या ठिक भागामध्ये विकास करून या भागातल्या लोकांचं जीवन चांगलं सुखमय केलं असं तुम्हाला वाटतंय?
हो.
बरं बाबाजी, आपल्याला काय वाटतं की एकंदरीत या भागामध्ये सुधीर भाऊ मुनगंटीवार उभे आहे, संतोष सिंग रावत उभे आहे, अभिलाषा गावतुरे उभे आहे. आपला एवढ्या वर्षाचा अनुभव आहे या भागामध्ये, आपण इथे रहिवासी आहात, आपण वृद्ध व्यक्ती आहात, इतक्या वर्षाचा राजकारणाचा अनुभव लक्षात घेता आपल्याला काय वाटते, कोण निवडून यायला पाहिजे, हवा कोणाची आहे?
आता कोणी येऊ, जो येईल तो आपला, आपणाला काय समजत ना तेवढा जिथे मत आपला फिरत तिथे मारून दिला, गप्पू झाला.
नाही तरी असं वाटत नाही का कोण यायला पाहिजे?
आता कोणी ते सगळेजण मी आलं पाहिजे, मी आलो पाहिजे म्हणते.
अच्छा,
नाही, पण आता आपल्या गावाचा, तहसीलचा, या जिल्ह्याचा विकास केला, आम्ही त्यालाच देऊ.
या ठिकाणी बल्लारपूर मतदारसंघातील आपण या ठिकाणी चिंतलधाबा या गावी आलेलो आहे. या ठिकाणी चहाची टपरी आहे, या ठिकाणी एक तरुण आपल्या सोबत आहे, या ठिकाणी आपल्याला ज्येष्ठ मंडळी सुद्धा आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की वास्तविकता काय आहे, या भागात हवा कोणाची आहे आणि तुम्हाला तुम्हाला आमदार म्हणून तुम्ही कोणाला प्राधान्य द्याल?
सुधीर भाऊ मुनगंटीवार.
का बरं सुधीर भाऊ मुनगंटीवारलाच तुम्ही आमदार म्हणून पसंती द्याल असं तुम्हाला वाटतं?
ते विकास चांगले करतात, विकासाचे कामं त्याच्यामुळे.
विकास म्हणजे काय, कुठल्या प्रकारचा विकास केला?
रस्ते, नाल्या असे बहुतसे विकासाचे काम आहे, रोजगाराचे असो, सिंचनाचे, सगळ्या गोष्टी आहे सुधीर.
हा, बल्लारपूर मतदारसंघातून कोण निवडून यायला असं पाहिजे असं वाटतंय आपल्याला, कोण निवडून यायला पाहिजे?
चांगले.
पंजा. पंजा म्हणजे या ठिकाणी संतोष सिंग रावत हे निवडून यावं असं आपल्याला वाटतं.
हा.
त्यानुसार या भागाचा विकास ज्या व्यक्तीने केला अशी व्यक्ती म्हणजे सुधीर मुनगंटीवार. आणि एवढ्या वर्षाच्या यांच्या आयुष्यामध्ये यांनी या भागातला विकास सुधीर भाऊंच्या माध्यमातून साधलेला आहे असं यांचं मत आहे. एकंदरीत ग्रामीण भागामध्ये सुधीर मुनगंटीवार यांची हवा ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे, हे वास्तव आहे. बाबाजी, या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आता जे बल्लारपूर मतदारसंघामध्ये जी निवडणूक होऊ घातली आहे त्यामध्ये कोणाची हवा आहे?
हवा दो जास्त हवा काँग्रेसची आहे.
हा, काँग्रेसची. तुम्हाला काय वाटतंय?
हो हो काँग्रेसची आहे.
तुम्हाला
काय रे, मी आता पैसे पागल आहे.
का बरं काँग्रेस का बरं तुम्हाला असं वाटतंय काँग्रेस का बरं?
नाही, काँग्रेस म्हणजे काय, आता आम्ही जन्मापासून ताकद आहोत.
आजी मला सांगा, या ठिकाणी या ही जी निवडणूक होत आहे विधानसभेची, यामध्ये आपलं कोणाला कोण निवडून यावा आमदार म्हणून असं आपल्याला वाटतंय?
सुधीर भाऊ.
सुधीर भाऊ. का बरं सुधीर भाऊ यावं असं वाटतंय?
आम्हाला घरकुली देतात ना, त्यासाठी आपले काम होते सुधीर भाऊचे.
अच्छा, म्हणजे अच्छा,
अं, त्यासाठी.
तुम्हाला काय वाटतंय? कोण?
सुधीर भाऊच आले पाहिजे.
अच्छा, तुम्ही?
सुधीर भाऊच आले पाहिजे.
हा, तुम्हाला म्हणजे आवडते सुधीर भाऊचं काम?
हो.
हा. एकंदरीत या महिला वर्ग
सुधीर भाऊ आले पाहिजे, नंतर आम्हाला घरकुल मिळाला पाहिजे.
पाहिजे.
एकंदरीत सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या कार्यकाळामध्ये काही लोकांना घरकुल प्राप्त झाले, त्याच्यामुळे त्या महिला वर्ग अतिशय जास्त खुश आहेत भाऊंवर. आणि काही लोकांची अपेक्षा आहे की पुन्हा एकदा सुधीर भाऊंनी येऊन बाकी जे उर्वरित लोक आहेत त्यांना सुद्धा घरकुल प्रदान करून द्यावं, अशी त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे.
सुधीर भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
सुधीर भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
एकंदरीत बल्लारपूर मतदारसंघामधील पोंभुर्णा शहर आणि पोंभुर्णा ग्रामीण मधला जर जर आपण विचार केला तर सगळ्या प्रकारच्या नागरिकांशी आपण चर्चा केली. त्याच्यामध्ये शेतमजूर असो, व्यापारी असो, सामान्य नागरिक असो किंवा मग एखादा कुठलाही तरुण असो, त्याच्याबद्दल आप- त्यांच्याशी आपण चर्चा जी केली त्यावरून आपल्याला हे जाणवलं की या ठिकाणी साठ टक्के लोक सुधीर मुनगंटीवार यांच्या पाठीशी आजही दिसत आहेत आणि बाकीचे चाळीस टक्क्यामध्ये संतोष सिंग रावत आणि त्याचमध्ये अभिलाषा गावतुरे यांच्यामध्ये मतांची विभाजणी होण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीत सुधीर भाऊंनी जो विकास साधलेला आहे त्या विकासाच्या आधारावरच लोकांनी पुन्हा एकदा त्यांना कल दिलेला या ठिकाणी दिसून येतोय.